हात मार, पुढे चल. समोर बघून चल, हात मारायचं, पाय ओपन करायचं, पंजावर राहायचंय, पंजावर राहायचं, श्वास बाहेर फेकायचा, हात वरती अप झाले पाहिजे, पाय उपर. हा, व्हेरी गुड, व्हेरी गुड. वडायचं नाही, वडायचं नाही, स्टेप टाकायचं. समोर बघ बाळा, समोर बघ. गंगोंडा समोर बघ. समोर बघ, समोर बघायचं, खाली नजर टाकायचीच नाही. 10 ते 20 मीटरपर्यंत नजर ठेवायची समोर, फोकस, आणि हाताची मुवमेंट करायची. पाय ओपन कर, समोर बघ. शबास Nimbalkar, very good, keep it up. शबास ध्रुव. चला सागर पुढे बघ. चलायचं लोखंडे, हात मार जमादार. शबास शबास राठोड, व्हेरी गुड. समोर बघायचं, समोर बघायचं काळे, समोर बघून हात ओपन करायचे, पाय ओपन करायचे, समोर बघायचं. इथंपर्यंत, इथंपर्यंत 100 मीटरला खूप स्ट्रॉंग होतं थाईजमध्ये. चल पाय ओपन कर शिंगाडे. साक्षी पुढे बघ, पाय वाकडा पडतो तरी हात मार. लक्ष आहे का समोर रोहित? चलायचं चलायचं. रवळे चल पुढे, गतिमानता ठेव. ए श्वेताली चल, चलायचं समोर बघून, पंजावर राहायचं. सुजाता दिदी पंजावर राहायचं. ए चल बाळा. योगिता पाय ओपन कर. शिंदोबा बरोबर हात मार, हात मार, समोर बघ, फोकस समोर ठेवायचा. करेक्ट. समोर बघून हात मारायची, समोर बघ, व्हेरी करेक्ट. शबास शबास नील शिंदे. पाय सरळ टाकायचे, पाय क्रॉस पडतायत, पाय वाकडे पडल्यामुळं घोट्यात दुखतं. चला समोर चल, समोर चल, हात मार, समोर समोर लक्ष आहे का? खाली बघायचं नाही अजिबात, समोर हात मारायचं. वैभव जेवढं होईल तेवढं. नवीन मुलं तुम्हाला थांबायचं असेल तिथं हॉल्ट करू शकता. जुने मुलं कंटिन्यू करा. पाय ओपन करा, हात मारा, समोर बघा, पंजावरती राहा. समोर लक्ष आहे का? समोर बघ अक्षरा, समोर बघ, समोर बघ, हात मार, शबास. नवीन मुलं, नवीन मुलं तिकडे. ए, कुठे चालला रे? समोर बघून हात मार. झाले. ज्याचे 10 पूर्ण झाले त्यांनी तिथं लुजिंगला थांबा. हात मार रोहिणी, समोर बघ. खांडेकर अस्मिता हात मार. कोण थांबलं? थांबू नका.